पाठीमागं काय झालं होतं, स्वातंत्र्यापासून काँग्रेस लढत आली होती का नव्हती, कोण किती वेळा जिंकलं होतं, कोण काय करत होतं, याच्यापेक्षा आज वस्तुस्थिती लोकसभेमध्ये काय आहे, आज महाराष्ट्रामध्ये वस्तुस्थिती काय आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे 18 खासदार आहेत, काँग्रेसचे महाराष्ट्रामध्ये किती खासदार आहेत? मग एवढी मोठी काँग्रेसची ताकद होती तर महाराष्ट्रामध्ये का खासदार निवडून आले नाहीत? सांगली लोकसभेमध्ये बालेकिल्ला आहे तर मग सांगली लोकसभेची जागा गेल्या वेळेला का त्या ठिकाणी स्वाभिमानीला सोडावी लागली, का त्या ठिकाणी जिंकून आलं नाही? काँग्रेसच्या उमेदवाराला त्या ठिकाणी स्वाभिमानीच्या चिन्हावर का उभं राहावं लागलं? अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं मला वाटते चॅनलच्या माध्यमातून चर्चा करण्या इतपत नाहीयेत.
जी
माझं मत एवढंच आहे की आम्ही कोल्हापूर आणि आम्ही सांगलीची तुलना करत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की महाविकास आघाडी म्हणून ज्या वेळेला वरिष्ठ पातळीवर निर्णय होतो त्यावेळेला महाविकास आघाडीच्या मित्र
जी.